News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मी रवींद्र रामराव शेळके. मी गेल्या बारा वर्षापासून माजी आमदार दादाभाऊ कळमकर साहेब यांच्याकडे ड्रायव्हर हे काम करत होतो. परंतु मधल्या काही काळात दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या रोजी अभिषेक कळमकर व त्यांची पत्नी यांनी काही लोकांकडून रयत शिक्षण संस्थेमध्ये तुम्हाला कामाला लावतो म्हणून पैसे गोळा केले. परंतु मी त्या दोघांनाही सांगितलं की तुम्ही असं करू नका, पैसे गोळा करू नका, हे चुकीचं आहे. तर ते मला म्हणले, तू एवढा शहाणा आहे का, तो आम्हाला म्हणजे अज्ञान आणि अक्कल शिकवतो म्हणून आमचं काय वा म्हणजे खटकलं आणि मी ते काम दोन वर्षापूर्वी अडीच वर्षापूर्वी मी ते काम पण सोडले. आता ते मला म्हणतात की रवीनी सगळ्यांकडून पैसे घेतले आणि रवी पैसे घेतले आणि निघून गेला. जर मी पैसे घेतले असते तर अडीच वर्ष ज्यांच्याकडून पैसे घेतले ते शांत बसले असते का? बरं हे काय नाही बसले, मग माझी एफ I दाखल का नाही केली अडीच वर्षापूर्वीच? आता ते मला म्हणतात तुम्ही तू पैसे घेतले आणि तू निघून गेलो, हे सर्वस्वी खोटं आहे. तरी पण माझी प्रशासनाला विनंती आहे की अभिषेक कळमकर व त्याचे काही लोक माझ्यावर आणि माझ्या कुटुंबा कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीवर खोटे गुन्हे दाखल करू शकतात. तरी पण मला तुम्हाला विनंती करायची मला प्रशासनाला की तुम्ही माझ्याकडे गांभीर्याने लक्ष द्या आणि मला पोलीस संरक्षण द्या, एवढीच विनंती.